नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकारचा, भारत देशाचं नाव पुसणाऱ्या मोदी सरकारचा, युवक काँग्रेस. 2 दिवसाखाली पाहिला असाल, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कुणाल राऊत, माननीय आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. काल प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांना अटक झाली. नरेंद्र मोदी यांच्या तोंडाला काळं फासलं आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींचं नाव आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी भारत लिहिलं आहे. हे संविधानिक शब्द असताना सुद्धा नरेंद्र मोदी येणाऱ्या काळामध्ये जर नरेंद्र मोदी यांची सत्ता आली तर देशाचं नावसुद्धा हे मोदी ठेवणार आहेत. आपण पाहत आहात, सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव होतं, त्या ठिकाणी स्वतःचं नाव त्यांनी एका स्टेडियमला दिलेलं आहे. अशा विविध ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या योजना आणल्या त्या त्या योजनाला दीनदयाळ उपाध्याय असतील, विविध RSSच्या संघटनेचे लोक असतील, त्या लोकांची नावं देऊन हे काँग्रेसची योजना हे जनतेपर्यंत पोचत आहेत. पण पोचवत असताना मोदी सरकार हे भारत सरकार देश हे नाव देशाचं नाव पुसून हे फक्त मोदी सरकारचे आम्ही अशा पद्धतीने ते जात आहेत. आजपासून कालपासून या सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विविध प्रभागात हे चालू आहे. मी पालिका प्रशासन असू दे, जिल्हा प्रशासन असू दे, यांना इशारा देतो, जर आपण ही दुरुस्ती मोदी सरकारची आम्ही या ठिकाणी तर आपण भारत सरकारची आम्ही नाही केलात तर प्रत्येक वार्डात प्रत्येक प्रभागात हा कार्यक्रम उधळून लावला जाईल. हा मी युवक काँग्रेसच्या वतीने आपणास इशारा देतो.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.